मी तुम्हाला एका कष्टकरी आणि जिद्दी शेतकऱ्याची गोष्ट सांगतो. ही गोष्ट आहे एका अशा माणसाची, ज्याने आपल्या मेहनतीने केवळ स्वतःचं नशीबच नाही, तर संपूर्ण गावाचं चित्र बदललं. बळीराजाची जिद्द, एका आदर्श शेतकऱ्याची कथा. एका डोंगराळ भागात चिंचपूर नावाचं एक छोटं गाव होतं. या गावात नामदेव नावाचा एक अल्पभूधारक शेतकरी आपल्या कुटुंबासोबत राहायचा. नामदेवची जमीन म्हणजे निव्वळ खडकाळ आणि कोरडवाहू माळरान. गावात पाऊस पडला तरच पीक यायचं, नाहीतर वर्षभर उपासमारीची वेळ यायची. संघर्षाची सुरुवात. एका वर्षी गावात भीषण दुष्काळ पडला. विहिरी कोरड्या पडल्या आणि जमिनीला भेगा गेल्या. गावातील अनेक तरुण शेती सोडून शहरात कामाला जाऊ लागले. नामदेवच्या पत्नीनेही त्याला सुचवलं, आपणही शहरात जाऊया, इथे राबून काय मिळणार? पण नामदेवचा मातीवर जीव होता. तो म्हणाला, आईने दूध द्यायला नकार दिला म्हणून तिला सोडून कसं जायचं? ही जमीन माझी माय आहे, मी हिला सोन्यासारखी पिकवून दाखवेन. दोन. नवीन प्रयोगाचा ध्यास. नामदेवने ठरवलं की पारंपरिक शेती सोडून काहीतरी नवीन करायचं. त्याने जवळच्या कृषी केंद्रात जाऊन माहिती घेतली. तिथल्या साहेबांनी त्याला ठिबक सिंचन आणि फळबागायत शेतीबद्दल सांगितलं. नामदेवने आपल्या घरातील उरले सुरले दागिने गहाण ठेवले आणि सरकारी योजनेतून शेततळं खोदून घेतलं. रात्रदिवस त्याने त्या खडकाळ जमिनीत घाम गाळला. त्याने तिथे डाळिंबाची झाडं लावायचं ठरवलं. गावचे लोक त्याला हसायचे, खडकावर डाळिंब कसं येणार? पण नामदेव आपल्या कामात मग्न होता. तीन. निसर्गाची साथ आणि यश. दोन तीन वर्ष त्याने केवळ त्या झाडांची मुलासारखी निगा राखली. शेततळ्यातील साठवलेल्या पाण्यामुळे दुष्काळातही त्याची झाडं जगली. तिसऱ्या वर्षी नामदेवच्या बागेत लालचुटूक आणि टपोरी डाळिंब लगडली. जेव्हा तो माल घेऊन शहरातल्या मार्केटमध्ये गेला, तेव्हा व्यापाऱ्यांनी त्याच्या डाळिंबाला सगळ्यात जास्त भाव दिला. एका हंगामात नामदेवने इतकी कमाई केली की त्याने आपले दागिने सोडवले आणि घराचा कायापालट केला. चार. गावाला मिळालेली दिशा. नामदेवचं यश पाहून गावकरी थक्क झाले. पण नामदेव स्वार्थी नव्हता. त्याने गावातल्या प्रत्येक तरुणाला एकत्र केलं. त्याने सांगितलं, शहरात मजुरी करण्यापेक्षा आपल्याच मातीत सोनं पिकवा. त्याच्या मार्गदर्शनाखाली गावात शेतकरी गट तयार झाला. सगळ्यांनी मिळून डोंगराचं पाणी अडवलं आणि जिरवलं. संपूर्ण गाव आता फळबागांनी हिरवं झालं होतं. काही वर्षांतच चिंचपूर हे एक आदर्श गाव म्हणून ओळखलं जाऊ लागलं. ज्या मातीला लोक कवडीमोल समजत होते, त्याच मातीने नामदेवला करोडपती बनवलं होतं. तात्पर्य, शेती हा केवळ व्यवसाय नसून ती एक साधना आहे. जर कष्टाला विज्ञानाची आणि जिद्दीची जोड दिली, तर वाळवंटातही नंदनवन फुलवता येतं. तुम्हाला ही